प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. प्रियांनो प्रियांनो आजच्या दिवसासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचे मी आभार मानतो. प्रियांनो, आपण बघत आहोत की डिसेंबरचा महिना सुरू झाला आहे आणि ख्रिसमसची लगबग तयारी पण जोरदार चालू आहे. प्रत्येक जण आपण आपल्या कामामध्ये, कोणी घर सजवण्यामध्ये, कोणी घराला पेंटिंग करण्यामध्ये, कोणी डेकोरेशन करण्यामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये प्रत्येक जण आज बिझी आहे. प्रियांनो, ख्रिसमस आला म्हणजे आपण खूप जल्लोषानं त्याचं स्वागत करतो. त्या परमेश्वराचं आनंदानं, उत्साहानं आपण स्वागत करतो. आपण घरांना कलर मारतो, घरांना घराची व्यवस्थित साफसफाई करतो, डेकोरेशन करतो. ही रणधुमाळी आपले डिसेंबर महिना सुरू झाला की चालू होती प्रियांनो. पण प्रियांनो, आपण जगामध्ये जर पाहिलं ना, जगामध्ये ज्यावेळेस लोकांमध्ये आलं ख्रिसमस, सांता क्लॉस आला म्हणजे लोक ख्रिसमस माना मानायला लागले. पण हा कन्सेप्ट कोणी निर्माण केला प्रियांनो? हा कन्सेप्ट आपण स्वतःहून निर्माण केलेला आहे. कारण ज्यावेळेस आपण ज्यावेळेस कॅरल्स निघतात त्यावेळेस कॅरल्स मध्ये सांता क्लॉस फिरतो, कॅरल्स मध्ये तो सांता क्लॉस टोपी घालतो, कपडे परिधान करतो, पण त्या कॅरलमध्ये कॅरल्स मध्ये येशू ख्रिस्त दिसत नाही प्रियांनो. तुम्ही कधी बघितलं का एखाद्या कॅरल्स निघतात, कोणत्या रॅल्या निघतात, त्या रॅल्यांमध्ये सगळ्यात जास्त त्या सांता क्लॉसला महत्व दिलं जातं. त्या सांता क्लॉसला एवढं महत्व दिलं जातं की त्याला देवाचा दर्जा दिला जातो प्रियांनो. प्रियांनो, त्या त्या सांता क्लॉसला देवाचा दर्जा दिला जातो, पण त्या त्या रॅलीमध्ये, त्या कॅरल्समध्ये येशू ख्रिस्त कधी दिसला नाही. मग दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी येशू ख्रिस्त या पृथ्वीवरती आला, मानवामध्ये त्यानं राहिला. म्हणजे दोन हजार पंचवीस वर्षापासून ते येशू ख्रिस्त या पृथ्वीवरती आला, तरी पण आपण त्या येशू ख्रिस्ताला आपण परिधान नाही केलं प्रियांनो. ही सगळ्यात मोठी दुःखाची बाब आहे. म्हणजे सांता क्लॉस एकोणीसाव्या शतकामध्ये जर आलाय तर आपण परिधान केलेलं आहे. कसं केलेलं? आपण त्याचे कपडे घालतो, आपण त्याचे विचार लोकांमध्ये मांडतो. तुम्ही म्हणता लोकांमध्ये आपण आपले विचार कसे मांडतो भावा रुद्र? कारण सांता क्लॉस जी कृती करतो का, सांता क्लॉस जे ऍक्शन करतो का, तीच ऍक्शन आपण त्या रॅलीमध्ये, त्या कृत्यांमध्ये करत आहोत. सांता क्लॉस टोपी घालत होता, सांता क्लॉस लोकांना गिफ्ट देत होता, तेच आपण बघतो आज रॅली निघती, कॅरेज निघती, एखादा सांता क्लॉस कपडे परिधान केलेला व्यक्ती जातो, लहान लेकरांना चॉकलेट देतो, गिफ्ट देतो. पण एवढं दुर्दैवाची गोष्ट आहे का त्या त्या येशू ख्रिस्तापेक्षा सांता क्लॉस खूप महत्वाचा आहे का आपल्यासाठी? प्रियांनो, मग आपण त्या कॅरल्स मध्ये तुम्ही म्हणता काय करायचं? त्या कॅरल्स मध्ये तुम्ही तीन राजांना परिधान करा, तीन राजांचा तुम्ही गेटअप साजरा करा, त्या येशू ख्रिस्ताचा परिधान तुम्ही गेटअप साजरा करा. ही सगळ्यात मोठी ही ही खूप महत्वाची घटना आहे प्रियांनो. कारण जर दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी येशू ख्रिस्त या पृथ्वीवरती आला, पापांची क्षमा करण्यासाठी मनुष्याच्या, तो मनुष्यासोबत राहण्यासाठी आला, तरी पण आपण त्या येशू ख्रिस्ताला आपण आपल्या हृदयामध्ये, आपल्या जीवनामध्ये त्याला परिधान नाही केलं. पण जो काल ना काल काल परवा तो सांता क्लॉस आलाय, आपण त्याला आपल्या जीवनामध्ये धारण केलेला आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस ज्यावेळेस प्रियांनो आपण लोकांमध्ये जातो त्यावेळेस आपण येशू ख्रिस्ताचे कपडे, येशू ख्रिस्ताचं जे कल्चर होतं त्यानुसार आपण गेटअप करायला लागलो, त्या राजांचा गेटअप करायला, जसं त्या राजांनी त्या राजांना ती तीन ज्ञानी लोकांना त्या ताऱ्या तारा दिसला तसा आपण त्याचा गेटअप केला.
मेंढपाळांचा गेटअप केला, तसं त्यानुसार आपण जर कॅरल्स काढल्या तर लोकांना काय समजेल, अरे ते राजे नाहीत का ज्या त्या दोन जे दोन वर्षापासून त्या ताऱ्याचा शोध करत होते, त्यांनी सांगितलं होते उद्धार करता तर जिथं जन्मलेला आहे तो तारा तिथं थांबलेला आहे. म्हणजे आपण जर ते ज्यावेळेस या लोकांमध्ये आपण जातो, विधर्मी लोकांमध्ये, ते लोक म्हणजे अरे ते तीन राजे कोण, ज्यांनी येशू ख्रिस्ताचा शोध करत त्या शोध केला होता ते, अरे ते ते मेंढपाळ नाहीत का ज्या मेंढपाळांना त्या देवदूतांनी संदेश दिला, ते ते मेंढपाळ आहेत. म्हणजे आज जर ख्रिसमस आला लोक म्हणतात अरे ते ख्रिसमस म्हणजे माहित नाही का, ते Santa Claus, Santa Claus Santa Claus जे रेड टोपी घालतो, रेड कपडे घालतो, त्याला गाडी आहे, चॉकलेट देतो. म्हणजे काल परवा एक दोन चॉकलेट देणारा व्यक्ती आपलं जीवन नाही बदलू शकत प्रियांनो. गिफ्ट देणारा आपलं जीवन नाही बदलू शकत. जो जो मरियेनं, ज्या मरियेनं त्या येशू ख्रिस्ताला तिच्या गर्भामध्ये धारण केलं, तोच येशू ख्रिस्त तुमचं आणि माझं जीवन बदलू शकतो प्रियांनो. तो तुमच्या आणि माझ्या पापांची क्षमा करू शकतो प्रियांनो. प्रियांनो, असे ख्रिसमस खूप येतात जातात, येतात जातात, पण येशू ख्रिस्त सदा आणि सर्वकाळ तुमच्या आणि माझ्यासोबत राहतो. तो सदा आणि सर्वकाळ तुमच्या आणि माझ्यासोबत राहण्यासाठी तयार आहे. पण आपण ते विसरतो. ख्रिसमस आला म्हणजे आपण आपले डेकोरेशन डेकोरेशनसाठी, कॅरल्स मध्ये, आपल्या शॉपिंग मध्ये, याच्यामध्येच आपण व्यस्त असतो. पण त्या रणधमाळीमध्ये आपण एक विसरतो, त्या येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये परिधान करायचंच विसरतो. प्रियांनो, मी काल परवा एका कॉन्सर्ट मध्ये गेलतो, तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये युथ होता प्रियांनो. मी मागील आठ वर्षाचा जो माझा प्रवास आहे येशू ख्रिस्तासोबत चालत असताना, आठ वर्षाच्या प्रवासामध्ये मी कधी तेवढा युथ अग्रेसिव्ह बघितला नाही प्रियांनो. एवढा त्या रॅलीमध्ये, एवढ्या कॉन्सर्टमध्ये एवढा युथ होता, एवढा भयंकर युथ होता प्रियांनो. पण ज्यावेळेस ख्रिसमसच्या टायमिंग मध्ये तो युथ दिसला, पण ज्यावेळेस ख्रिसमस संपून जातो त्यावेळेस तो तोच युथ, तीच युवा पिढी, तीच तरुणाई त्या चर्चमध्ये का दिसत नाही, ही सगळ्यात मोठी दुःखाची बाब आहे. म्हणजे ज्यावेळेस गिटार वाजले जातात, वर्शिप होती, रॉ एक रॉक रॉकस्टार येतात, त्याच वेळेस युथ अट्रॅक्ट होतो का? म्हणजे याचा अर्थ कुठेतरी आपली ख्रिस्ती पिढी चुकत आहे प्रियांनो. कारण कुठेतरी आपण आपल्या ख्रिस्ती लोकांना चुकीची कन्सेप्ट आपण लोकांना दिलेली, चुकीची विचारधारणा दिलेली आहे. कारण ज्यावेळेस कॅरल्स निघतात त्यावेळेस सगळ्यात अगोदर काय करतात लोक, सांता क्लॉसचे कपडे परिधान करतात. जसं त्या मोठ्या रॅलींमध्ये काय करतात, युथ पुढे मोठा खूप जोशाने येतो, ताकदीने येतो. पण ज्यावेळेस रेग्युलर चर्च असतं, ईस्टर असतं, गुड फ्रायडे असतो, स्ट्रीट इव्हेंजलिझम असते, त्यावेळेस युथ कुठे गायब होतो आपला? फक्त ख्रिसमस या समयासाठी आपला युथ आहे का? नाही प्रियांनो. ही तरुणाई अजून पण आपल्या अंधकारामध्ये आहे प्रियांनो. कारण तरुणाईला फक्त ज्यावेळेस एक मोठमोठा, जसं बॉलिवूडमध्ये जसं की बघतो की बॉलिवूडमध्ये एखादा मोठा फिल्म स्टार आला, एखादा एखादा किंवा सिंगर आला, त्यावेळेस खूप मोठी भीड जमाय होती. जसा मॅक मायकल जॅक्सन आपण बघतो, त्यावेळेस तो गीत गायचा, त्यावेळेस एक दुष्ट आत्मा खूप मोठ्या मध्ये प्रमाणामध्ये कार्यरत होती प्रियांनो. त्याच प्रकारे आज पण ज्यावेळेस मोठ्या ख्रिसमस होता, सांता क्लॉस परिधान करतात लोक, वेगवेगळ्या चेहऱ्यांवरती गेटअप लावतात. खूप वेगळे प्रियांनो हे जीवन. हे जीवन नाही आपलं ख्रिस्ती जीवन. ख्रिस्ती ज्यावेळेस आपण बघतो की ज्यावेळेस एखाद्या ख्रिस्ती व्यक्तीवरती अत्याचार होतो, एखाद्यावरती त्यावरती हमला होतो, चर्चवरती मारहाण होती, त्यावेळेस आपले ख्रिस्तीत लोक आंदोलन करण्यासाठी पुढाकार घेतात. पण तेच ख्रिस्ती लोक रॅल्या काढण्यासाठी तयार नसतात प्रियांनो. आमचा हक्क मागतात, त्यावेळेस अधिकारानं बोलतात. मग तेच ख्रिस्ती लोक जगाला ज्यावेळेस ख्रिसमसची वेळ असते, डिसेंबर महिना असतो, त्यावेळेस आपण लोकांना सांगण्याची गरज असते की येशू ख्रिस्त जन्मला आहे, तो उद्धार करता जन्मला आहे, संपूर्ण सृष्टीच्या पापांची क्षमा करण्यासाठी तो जन्मलेला आहे. त्यावेळेस ही योग्य वेळ असते, योग्य समय असतो येशू ख्रिस्त लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी. त्यावेळेस आपले पुढाकारी लोक कुठे गायब होतात? याचा अर्थ अजून पण त्यांच्यापर्यंत पूर्णपणे त्यांना ख्रिस्त समजले नाही प्रियांनो. ते फक्त रूढी आणि परंपरेनुसार येशू ख्रिस्ताला त्यांनी धारण केलेलं आहे. त्यांनी येशू ख्रिस्ताला आत्म्यानुसार धारण नाही केलं. ज्यावेळेस ते येशू मरियेला प्रियांनो देवदूत म्हणाला, हे कृपा पावलेले मरिये, तुझ्यावरती परमेश्वराची कृपा पावलेली आहे, तू पुत्र प्रसवशील आणि तो संपूर्ण सृष्टीच्या पापांची क्षमा करणारा तो बनेल. म्हणजे प्रियांनो, तिने एक क्षणाचा बी विलंब न करता ती म्हणते, होय, मी त्या मी हे करण्यासाठी तयार आहे, त्याला येशू ख्रिस्ताला मी माझ्या गर्भामध्ये स्वीकारण्यासाठी मी तयार आहे. प्रियांनो, पण त्या येशू त्या मरियेने तिच्या गर्भामध्ये त्या येशूला धारण केलं. तिने एक क्षणापण पण विलंब नाही केला, कारण तिला माहित होतं ज्या जो उद्धार करता या सृष्टीवरती जन्मलेला आहे ते माझं सौभाग्य आहे की मी त्याला स्वीकारत आहे माझ्या गर्भामध्ये. पण प्रियांनो, ज्या ज्या जो व्यक्ती आपल्याला फक्त चॉकलेट देतो, बिस्किट पुडा देतो, गिफ्ट देतो, तो आपलं जीवन नाही बदलणार. एखादा एखादा मोठा वर्शिप लीडर आला, तो गीत गातो जोरदारात, हो हिपी पुरे करतो, तो आपलं जीवन नाही बदलणार. कोण जीवन बदलणार? तर येशू ख्रिस्त बदलणार आहे. एखादा आंदोलन केल्याने आपलं आपल्याला हक्क भेटणार नाही. आपला हक्क म्हणजे एकच आहे, तो पवित्र शास्त्र आहे, ते जीवनाचं पुस्तक आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला जीवन जगायचं आहे. प्रियांनो, या ख्रिसमस योग्य ही वेळ आहे, योग्य समय आहे तो लोकांना सुसमाचार सांगण्याचा. पूर्ण ताकदीने आपल्याला येशू ख्रिस्ताचा येशू ख्रिस्ताचा आपल्याला स्वागत करत आहे. प्रियांनो, पण एक गोष्ट विसरू नका, सगळ्या गोष्टी करत असताना, लोकांना सुसमाचार सांगत असताना, रॅली काढत असताना, कॅरल्स काढत असताना, डेकोरेशन करत असताना, शॉपिंग करत असताना हे विसरू नका की आपण आपले हृदय आपण ख्रिस्तासाठी तयार पण आपल्याला करायचे आहे. ख्रिस्ताचं आगमन आपल्या हृदयामध्ये करायचं आहे. दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी त्या गायच्या गोठ्यामध्ये येशू ख्रिस्त जन्मला, पण आज येशू ख्रिस्ताला या दोन हजार पंचवीसामध्ये दोन हजार पंचवीसाच्या शेवटमध्ये आपल्याला आपल्या हृदयामध्ये त्या येशू ख्रिस्ताला धारण केलं आहे. त्यासाठी तुमच्या आणि माझे अंतःकरण पावित्र्य करायचे, आपल्याला शुद्ध करायचे आहे. कारण जे येशू ख्रिस्त अशा ठिकाणी आलेला आहे की जिथं पवित्र आहे त्याच ठिकाणी तो विराजमान झालेला आहे.
प्रियांनो, आता तुम्हाला निर्णय घ्यायचा की आपल्याला काय करायचं आहे, की आपल्याला फक्त ख्रिसमस पुरताच आपल्याला युथ जमा व्हायचा आहे, ख्रिसमस पुरतच आपल्याला लोकांना दाखवायचं की मी ख्रिस्ती आहे, मी खूप ख्रिस्ती आहे, पिढ्याने पिढ्या भरलेला आहे, मी असा आहे, मी तसा आहे. नाही प्रियांनो, ख्रिसमस झाल्यानंतर पण, थर्टी फर्स्ट झाल्यानंतर पण, एक जानेवारी झाल्यानंतर पण सदैव सदैव आपल्याला येशू ख्रिस्ताच्या उपस्थितीमध्ये राहायचे, त्याच्या सानिध्यामध्ये राहायचे आणि जगाला सांगायचे की माझा देव कोण आहे, माझा देव काय करू शकतो, हे आपल्याला आपल्याला हे परिधान करायचे. सांता क्लॉसचा गेटअप आप आज घालू, ते निघू उद्या निघून जाईल, पण ज्यावेळेस आपण येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये, आपल्या हृदयामध्ये, आपल्या सर्वस्वामध्ये परिधान करू, येशू ख्रिस्त आपल्याला सार्वकालिक जीवन देईल त्यावेळेस. हाती देतो. आता तुम्हाला निर्णय घ्यायचा काय करायचंय, तुम्ही जे काही करताल त्यानुसार प्रत्यक्षात सगळ्या गोष्टी घडतील. धन्यवाद.